जय शिवराय. मी विकास विजयराव जाधव, परिवर्तन महाशक्तीचा भोकरदन जाफ्राबाद मतदारसंघाचा मी अधिकृत उमेदवार आहे. आपण मागच्या काही दशकापासून बघत आलोय की दोन्हीही दानवे भोकरदन जाफराबाद मतदारसंघाला न्याय देण्यात कुठेतरी कमी पडत आहेत. अजूनही सिंचनाचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, काही शैक्षणिक प्रश्न असतील, असे कितीतरी अनगिनत प्रश्न आपल्या मतदारसंघात अजूनही प्रलंबित पडलेले आहे. त्यामुळं राजकारण हा पिंडच आमचा मुळात नव्हता. सामाजिक कार्य प्रथम ध्येय हाच उद्देश आमचा अगोदरपासून होता. पण कालांतरानं हे लोकप्रतिनिधी मतदारसंघाचा विकासाचा कुठलाही विचार करत नाही. त्यामुळे आता या मतदारसंघामध्ये औद्योगिक क्षेत्राचे असतील, अगोदर सांगितल्याप्रमाणे कितीतरी प्रलंबित प्रश्न असतील, याच्यावर विकास काम करण्यासाठी आम्हाला स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरावं लागलं आहे. आणि निश्चितच आदरणीय बच्चूभाऊ कडू, आदरणीय छत्रपती संभाजी महाराज, आदरणीय शेट्टी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली मी ही निवडणूक लढत आहे. तरी भोकरदन जाफराबाद मतदारसंघातील जनतेला मी असं आव्हान करू इच्छितो की दानवे हटवा, कटकट मिटवा आणि नवीन पर्याय तुमच्या समोर आहे, त्याला तुम्ही भरघोस मतांनी निवडून आणा. आपण बघतो की महाराष्ट्राच्या राजकारणाची गलिच्छ पातळी या नेत्या लोकांनी उलटलेली, कळस गाठलेला आहे. म्हणून परिवर्तन महाशक्तीच्या अनुषंगाने या महाराष्ट्राला एक सुसंस्कृत राजकारणाचा पर्याय भेटलेला आहे. तरी महाराष्ट्रातील जनता निश्चितच परिवर्तन महाशक्तीवर विश्वास ठेवत परिवर्तन महाशक्तीचे सर्वच्या सर्व उमेदवार भरघोस मतांनी विजय करून त्यांना सभागृहात पाठवतील. जय जवान, जय किसान. माझ्या पक्षाचं नाव आहे महाराष्ट्र स्वराज्य पक्ष. माझ्या पक्षाची निशाणी आहे सप्तकिरणांसह पेनाची निब, म्हणजेच पेनाचं टोक. या पेनाच्या टोकासमोरील नऊ नंबरचं बटन दाबून तुम्ही मला भरघोस मतांनी विजय करून द्या.